नवीन जी पोलीस भरती पाटील ती 10% या नवीन आरक्षणासहित असणार आहे अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि तशा प्रकारची भरती होईल असं देखील म्हटलेलं आहे.
नाही, ती चांगली गोष्ट आहे, पण जे पहिल्या 2021 आणि 2020-21च्या भरत्या त्याच्यात 8,000 पोरं राहिले, त्याचं काय? ते EWS मधून पोरं राहिले त्यांचं काय? जे पोरं ACBC EHBC मधून होते त्या राहिलेल्या पोरांचं काय? सारथींच्या पोरांचं काय? तुम्ही नवीन नवीन करत राहताल, रंग देता, नवीन रंग दिवाळीला दिल्यासारखा, परंतु मागचं काय? मागचं तसंच मागं पडलं, असे हजारो पोरं पडलेत, यांच्या वाटोळ्याला जबाबदार कोण? त्याचबरोबर परत तुम्ही जे आमच्यावर अन्याय करण्यासाठी कर्तव्यदक्ष आपले राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांनी जी SIT नेमली, त्या याच्या पण चौकशा होणं खूप गरजेचं आहे की जे आमच्या आत्महत्या झाल्या त्याचंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि ते गुन्हे सुद्धा दाखल करून घेणं खूप गरजेचं आहे. गृहमंत्र्यांनी कायदा व्यवस्थित दोघांसाठी सारखा वापरावा, जनतेसाठी त्यांच्यासाठी पण, कारण ते आत्महत्या तुमच्यामुळे झालेल्या आहेत आणि त्याला सरकार जबाबदार धरून तुमच्यावर सुद्धा 302 गुन्हे दाखल झाले पाहिजे. कायदा मात्र दोन्ही बाजूंना सारखा पाहिजे. आम्ही काय नाही करून जर तुम्ही आमचे पाठीशी SIT लावत असाल तर ते आत्महत्या झालेल्या बांधवांना ते कुटुंबसुद्धा आणि त्या कुटुंबांनी सुद्धा आता तेही सरकारच्या विरोधात 302 खटले दाखल करणार आहेत, ते सुद्धा त्यांनी घेतले पाहिजे. पहिले 42 गेले त्यांच्यासह 300 350, न्याय तर तुम्हाला न्याय करावा लागेल. आणि जे या राज्याचे प्रामाणिकपणा असलेले गृहमंत्री फडणवीस यांनी जे पोरांचा छळ चालवला आहे पोलिसांच्या माध्यमातून, कारण नसताना जालन्याचे SP असतील यांच्या माध्यमातून, अनेक त्यांचे अधिकारी खालचे त्यांच्या पण यांनी जे जाणून बुजून काही कारण नसताना लोकांना बोलून घ्यायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची, हे जरा थांबवलं पाहिजे, कारण हे गरजेचं आहे थांबवणं. बोर्ड लावलेत राज्यात लोकांनी, ते बोर्ड काढा, ही कोणची सिस्टम आहे गृहमंत्र्याची? ही तर भयानक गुंडगिरी, इंग्रजाच्या काळात कधी न बघितलेली, निजामाच्या काळात न बघितलेली गुंडगिरी. बोर्ड लावलेले काढा, तुम्ही बैठका का घेता? अरे ही काही लोकशाही आहे का नाही? ही कुठली गुंडगिरी? ही थांबणं गरजेचं आहे. नाही थांबली, आणि मी जाहीरपणानं सांगतो आज जर तुम्ही ह्या असेच पोरं बोलवले, त्यांच्यावर निगराणी ठेवली, त्यांच्यावर अन्याय केला, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, माझ्या आसपासचे सहकारी विनाकारण बोलून घ्यायचे आणि दिवसभर बसून ठेवायचे, हे राज्यभर सुरू आहे. हे जर तुम्ही करायला तर आता या 2 दिवसात आता मी थोडं बाहेर आहे. मी आता सांगितलंय पोलीस बांधवांना त्यांना की तुम्ही हे थांबवा, अन्याय चाललेला नसता मला हे पुरे लोक तुमच्याकडे घेऊन यावं लागणार आहे पुऱ्या तालुक्यात. नेमकं तुम्हाला चौकशीच करायची ना, चल घ्या हे पुरेच. अरे आमच्या गावातला जर तुम्ही एक माणूस नेला, गावाला विचारावं तर लागेल ना का नेला म्हणून. आम्हालाही जॉब विचारावं लागेल ना. आम्ही 4-5 दिवस झालं गप्प बसलो, आता थांबतेन मग थांबतेन. गृहमंत्र्यांचा गैरसमज चुकीचा आहे. मी दहशत आणून दडपण आणून थांबवील, गप्प बसवील, थांबणार नाही. आम्हाला जॉब विचारावं लागेल. आम्हाला वाटलं होता ना तुम्ही शांत, आता होता मग होता, आणखीन 2 दिवस आम्ही वाट बघतो. राज्यभरात जर तुम्ही असे पोरं बोलून घेऊन त्यांना नोटीस आधी रास्ता रोको केले म्हणून, आंदोलनात सहभागी झाले म्हणून, बैठका घेतल्या म्हणून तुम्ही जर असं करायला लागलात तर आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन पुरा तालुक्याच्या तालुका जाऊन जबाब विचारावा लागणार आहे आणि मी ते पुढच्या मग काळात करणार आहे. हे जाहीरपणानं सांगतो. काही कारण नसताना तुम्ही पोरं बोलवता आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायला लागला. आमची काही चूक नाहीये आणि आम्ही गप बसल्यामुळं असं होईल की आमची काही चूक आहे काय? आम्ही गप यासाठी बसलोय, बघतोच मजा किती दिवस लावली. तुम्ही रोज 2-4 बोलवता, रोज 4-5 बोलवता, एका गावातून एक बोलवता, त्या गावातल्यांना वाटायला लागणार. मराठ्यांनाही सांगतो, तुमच्या गावातून जर एखादं पोरग बोलवलं तर असं म्हणू नका मी त्याला बोलवलं जाऊ द्या बाबा, उद्या तुम्हाला सुद्धा बोलवणार आहेत, मग तुमचा बी नंबर येणार आहे. घराघरातल्या मराठ्याचा नंबर आहे. आपल्याला हे जबाब विचारावं लागणार आहे सगळ्याला उठून, मग पुन्हा एकदा उठाव करावा लागणार आहे. यांनी 2-4 दिवसात थांबवलं आहे, 2-4 दिवसच फक्त आता. मात्र त्याच्यानंतर आम्ही सगळे सगळे तालुक्याचे तालुके जाऊन पोलीस स्टेशनला विचारणार आहेत नेमकं तुमचं कारण काय, नसता पुरेमध्ये टाका, आम्ही पुरे आत बसतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.